शेतकरी बंधूंनो, आपण वारंवार एकाच पिकाची लागवड करता का? चांगलं उत्पन्न काढून सुद्धा आपल्याला योग्य तो बाजारभाव मिळत नाही का? मग आपण त्याच पिकावरती अवलंबून न राहता वेगळ्या पिकाच्या शोधात आहात का? तर चला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक कमी कालावधीमध्ये चालणारा पीक आणि जास्त उत्पन्न देणारा तसेच जास्त मार्केट भाव सुद्धा मिळवून देणारा पीक याबद्दल सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. नमस्कार, मी मारुती जाधव, आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेवडा पिकाबद्दल जाणून घेणार आहे, जे की कमी कालावधीमध्ये चालतो, जास्त उत्पन्न देतो आणि त्याचप्रमाणे जास्त बाजार भाव सुद्धा मिळवून देतो. मित्रांनो, एक शेतकरी म्हणून वारंवार एकाच पिकाची लागवड करणं आणि जरी आपण जास्त उत्पन्न काढत असेल परंतु मार्केट भाव योग्य प्रमाणात न मिळणं ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसमोर समस्या आहे मित्रांनो. आणि या समस्येला तोंड देत असताना शेतकरी वेगवेगळ्या नवीन पिकाची लागवड करण्याच्या तयारीत राहतो. त्यामुळे मी नेहमी शेतकऱ्यांना सांगत असतो की मार्केट आपल्याला सर्वे करायचं आहे, मार्केटमध्ये खऱ्या अर्थाने आज रोजी काय गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काय गरजेचं राहू शकतं, कोणत्या पिकाला बाजारभाव मिळू शकतं, अशाच पद्धतीने आपल्याला चांगलं पीक निवडायचं आहे आणि त्याची लागवड करायची आहे मित्रांनो. कारण आपण मेहनत जरी जास्त घेत असेल, आपण खर्च जरी जास्त करत असेल तर त्याच्यातून आपल्याला आउटपुट त्या पद्धतीने मिळत नाही. तर त्याचं कारण आहे मित्रांनो मार्केट किंवा बाजारभाव. तर योग्य बाजारभाव न मिळत असल्यामुळे चांगलं पीक करून सुद्धा, योग्य उत्पन्न मिळून सुद्धा आपल्याला त्याच्यातून आउटपुट म्हणजेच पुरेसं पैसा मिळत नसते. तर चला जास्त वेळ न घेता मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, घेवड्याचा हा जो काही आपण प्लॉट पाहत आहात यामध्ये शेतकऱ्याने मोरालिडा सेमिनिस कंपनीची ही व्हरायटी आहे याची लागवड केलेली आहे आणि योग्य वेळी याची लागवड झालेली असल्यामुळे आता हा प्लॉट चालू झालेला आहे आणि सध्या मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने डिमांड असल्यामुळे चांगला बाजारभाव मिळतो आहे मित्रांनो. तर आजच याचा पहिला खुडा झालेला आहे आणि पहिल्याच खुड्याला शेतकऱ्याकडून मी जेव्हा अपडेट घेतली त्यावेळेस असं कळालेलं आहे की जो काही सी ग्रेडचा माल आहे म्हणजेच लो क्वालिटीचा माल आहे त्याला जवळपास बारा हजार रुपये प्रति क्विंटल या पद्धतीने रेट या ठिकाणी मिळत आहे आणि जो ए वन क्वालिटीचा माल आहे त्याला जवळपास सोळा हजार ते सतरा हजार या पद्धतीने प्रति क्विंटल असा रेट मिळताना या ठिकाणी आपल्याला शेतकरी बोलतायत मित्रांनो. तर हा जो पीक आहे हा खूप कमी कालावधीमध्ये चालणारा पीक आहे मित्रांनो. फक्त पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये हा पीक चालू होतो आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं तर हा जो काही क्षेत्र आहे फक्त वीस गुंठे एवढाच हा क्षेत्र आहे ज्याला आपण बिगाभर म्हणतो. तर या बिगाभरामध्ये शेतकऱ्यांनी जी काही लागवड केलेली आहे ते आठ बाय दीड वरती याची लागवड केलेली आहे आणि एवढ्या कमी क्षेत्रामध्ये शेतकरी हा जो काही खुडा आहे पहिलाच खुडा असल्यामुळे जास्त काही उत्पन्न मिळालेलं नाही, कारण सातत्याने पाऊस चालू आहे. या पिकामध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज मध्ये सेटिंग आहे मित्रांनो. बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला सेटिंग करून घेणं हे खरं शेतकऱ्यासमोर चॅलेंज आहे. तर हा पीक करत असताना या ठिकाणी शेतकऱ्याने चांगली मेहनत घेतलेली आहे आणि या वर्षी खऱ्या अर्थाने समस्यांना अनेक समस्यांना तोंड देऊन हा प्लॉट त्यांनी उभारलेला आहे आणि त्याचाच आउटपुट त्यांना पुढे चालून मिळणार आहे. कारण पुढच्या खुड्यापासून मित्रांनो एवढ्या क्षेत्रामध्ये जवळपास बारा ते पंधरा क्विंटल असा खुडा होणार आहे आणि असे आपण कमीत कमी जरी खुडे कन्सिडर केले, फक्त मी पंधराच खुडे या ठिकाणी सरासरी सांगतोय मित्रांनो, जवळपास आपल्याला वीस ते पंचवीस खुड्यापर्यंत या ठिकाणी आपला पीक प्रॉपर नियोजन करून घेऊन जाता येते. तर आपण जरी पंधराच खुडे कन्सिडर केले तर त्या अनुषंगाने आपल्याला जो काही रेट मिळणार आहे त्याचा आपण कॅल्क्युलेट केला तर नक्कीच या ठिकाणी इतर भाजीपाल्याच्या तुलनेमध्ये या पिकामधून आपल्याला जास्त उत्पन्न तर मिळणारच आहे, परंतु खऱ्या अर्थाने त्याचा आउटपुट जो काही पैसा आपल्याला मिळणार आहे तो जास्तच मिळणार आहे मित्रांनो. तर त्यामुळे जर आपण कमी कालावधीचं एखादं पीक शोधत असाल तर तुमच्यासमोर पर्याय म्हणून घेवडा पीक हा आपण खऱ्या अर्थाने करायला पाहिजे मित्रांनो. आणि चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये डिमांड असल्यामुळे याचे जे काही रेट आहे ते टिकून राहते मित्रांनो. मागच्या वर्षी ज्या लोकांनी घेवडा लागवड केलेली आहे त्यांना चांगले पैसे मिळालेले आहे आणि यावर्षी सुद्धा याचा रेट कायमस्वरूपी चांगलाच राहणार आहे. याचं कारण असं की सातत्याने पाऊस पडतो आहे आणि पाऊस पडत असल्यामुळे लोकांना प्रॉपर कामकाज करायला वेळच मिळालेला नाही आणि त्यामध्येच ज्या लोकांनी याची प्लॅनिंग केलेली आहे त्या लोकांना खरंच याचा फायदा होणार आहे मित्रांनो. त्याच अनुषंगाने यावर्षी सुद्धा शेतकरी बऱ्यापैकी घेवडा पीक लागवड करण्याच्या तयारीत होते, परंतु जवळपास पंधरा मे पासून पावसाला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांना पुरेसा वेळ मिळालेला नाही कामकाज करण्यासाठी, त्यामुळे बरेच शेतकरी मागे पडलेले आहेत. आणि ज्या लोकांनी घेवडा पिकाची लागवड केलेली आहे त्यांना अनेक अडचणींना समोर जावं लागत आहे. जसं की सातत्याने पाऊस पडत होता, त्यामध्ये पिकाची प्रॉपर सेटिंग होत नव्हती, फुलगळ जास्त झाल्यामुळे आणि उत्पन्न कमी निघत असल्यामुळे आज आपल्याला जो मी दर सांगतो आहे तो मिळत आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.